चहा प्यायल्यानंतर लगेच पाणी पित असाल तर सावधान, या सवयीमुळे होऊ शकतं मोठं नुकसान. काही लोक चहा प्यायल्यानंतर लगेचच पाणी पितात. काहींना ही सवय बरी वाटते, पण त्याची ही सवय त्यांच्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. चहाचा एक घोट घेतला की तुम्हाला क्षणार्धात ताजंतवानं वाटतं. काही जण तर दिवसातून अनेक कप चहा पितात. काहींना चहाची इतकी सवय असते की ते त्याशिवाय एक क्षणही राहू शकत नाहीत. बहुतेक लोक आपल्या दिवसाची सुरुवात चहाने करतात. चहा प्यायल्यानंतर शरीर सक्रिय होते, पण काही लोकांना अशी सवय असते की ते चहा प्यायल्यानंतर लगेच पाणी देखील पितात आणि हीच सवय शरीरासाठी हानिकारक ठरू शकते. अनेक ज्येष्ठ व्यक्ती चहा प्यायल्यानंतर पाणी पिणे टाळतात, पण काहींना चहावर पाणी पिण्याचा मोह टाळता येत नाही. यानंतरही जर तुम्ही तुमची सवय सुधारली नाही तर तुम्हाला अनेक समस्या उद्भवू शकतात. चहानंतर लगेच पाणी प्यायल्याने दात किडण्याची समस्या उद्भवू शकते. थंड आणि गरम अन्न खाल्ल्यानेही दाताला झिणझिण्या येतात. केवळ एवढेच नाही तर चहावर पाणी पिण्याचे इतरही अनेक तोटे आहेत, जाणून घेऊया. नंबर एक, चहावर पाणी पिण्याची तुम्ही तुमची सवय सुधारली नाही तर अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. चहानंतर लगेच पाणी प्यायल्याने दातदुखीचा त्रास होऊ शकतो. केवळ एवढेच नव्हे तर अपचन, लूज मोशन सारख्या समस्या उद्भवू शकतात. ॲसिडिटी आणि गॅसचाही तुम्हाला त्रास होऊ शकतो. नंबर दोन, चहा प्यायल्यानंतर लगेच पाणी प्यायल्याने सर्दी होऊ शकते. घसादुखीची समस्या देखील उद्भवू शकते. त्यामुळे चहानंतर पाणी पिण्याची चूक करू नका. नंबर तीन, चहा प्यायल्यानंतर लगेच पाणी प्यायल्याने काही जणांच्या नाकातून रक्त येऊ लागते, अशी लक्षणे दिसू लागतात. तात्काळ डॉक्टरांना दाखवावे आणि या चुकीतून धडा घेत ही वाईट सवय सोडून दिली पाहिजे. नंबर चार, चहावर पाणी प्यायल्यास दात किडण्याची समस्या उद्भवू शकते. एवढेच नाही तर दातामध्ये पिवळेपणा, सेन्सिटिव्हिटी यासारख्या समस्याही उद्भवू शकतात. कधी कधी तर दात काढण्याचा वेळही येते. त्यामुळे वेळीच सावध व्हा आणि चहावर पाणी पिणं टाळा. मित्रांनो, चहाच्या संबंधित हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्ही तुमचे मित्रपरिवारासोबत शेअर करू शकता आणि आमच्या Marathi Health Facts या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.